नमस्कार. उन्हाळा लागला आहे, मिरच्या बाजारात आल्या आहेत आता छानपैकी. गावरानी देशी जशा पाहिजे तशा मिरच्या आल्या आहेत. वर्षभराची साठवणूक करण्यासाठी हाच सीझन योग्य असतो. म्हणजे आपल्याला ज्या चवीच्या पाहिजे, खूप झणझणीत तिखट किंवा लाल बुंद रंगाच्या, तशा आपण घेऊ शकतो आणि वर्षभर साठवणूक करू शकतो. ही लाल बुंद तिखट येण्यासाठी काश्मीरी मिरची किंवा इकडे बॅडगी मिरची म्हणतात. बघू शकता, देठासहितच मिळते ती. देठ याच्यावर किती लाल कलर येतो बघ, एकदम लाल बुंद कलर असतो. ही चपाटा मिरची म्हणतात किंवा पांढरी मिरची म्हणतात, ही खूप तिखट असते. ही इकडे रसगुल्ला मिरची म्हणतात की आपण मोठ्या मिरच्या आणतो, शिमला मिरचीच्या प्रकारातल्या जाड मिरच्या असतात त्या सुकलेल्या मिरच्या, म्हणजे याचे तिखट जास्त पडतं. आपल्याला भाजी घट्टपणा येण्यासाठी, ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी आपण जी मिरची वापरतो तिच्यात ही दळून आणतात, म्हणजे तिखटपणाही कमी होतो, कलरही येतो आणि ग्रेव्ही दाट होते, त्यासाठी ही मिरची वापरतात. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आणल्या आहेत या मिरच्या. ही स्पेशल खानदेशी गावरानी मिरची, हिचीच खरं टेस्ट असते. सगळ्या भाज्यांना हीच वापरते मी. आणि कलर येण्यासाठी फक्त आपण आता ही काश्मीरी मिरची त्याच्यात एकत्र करणार आहोत, नाही तर मी वेगवेगळी दळून आणणार आहे. आणि आपल्या या मिरच्या तर आपण हिरव्या मिरच्या आणतो, त्या काही लाल होऊन जातात, त्याही सुकलेल्या असतात, त्याही आपण कशाला वाया जाऊ द्यायच्या. ते आपण जे वरून फोडणी करतो, दाल फ्राय म्हणा, कढीला म्हणा, ते वापरून घ्यायच्या. अशा मी साठवून ठेवते. हिरव्या मिरच्याही लाल झाल्या तर ते तिखटपणाही कमी असतो. आणि तशी गावरानी मिरची, नंदुरबारी मिरची म्हणतात, गावरानी खानदेशी मिरची असते स्पेशल. हिचा तिखटपणाही आपल्याला पाहिजे तेवढाच असतो, कलर पण येतो छान, बियाही कमी असतात. पथारीवरून आणली म्हणजे ती सुकलेली असते, निवडलेली असते, पण त्याच्यात खडे भरपूर असतात. निवडून वगैरे आपण 1-1.5 तास उन्हामध्ये परत वाळवून ठेवायची. तशीच ही पण तिला देठं काढलेली नसतात, आपल्याला घरी आणून देठं काढावे लागतात ती बेडगी मिरचीचे. तसेच दळून आणणार आहे मी गिरणीवरून. गिरणीवरनं दळून आणली बेडगी मिरची, लाल तिखट बघू शकता. त्याच्यात आपल्याला तेल द्यावं लागतं घरून, किंवा ते गिरणीवाले तेल देतात. तेल टाकून आपण ती मिरची दळली म्हणजे कलरही टिकून राहतो तिचा शेवटपर्यंत आणि चव पण टिकून राहते. हे खानदेशी गावरानी लाल मिरचीचं तिखट आहे, हे झणझणीत तिखट असतं. ज्यावेळेस आपल्याला खूप तिखट भाजी पाहिजे असेल फक्त हे वापरते मी. ज्यावेळेस आपल्याला फक्त कलर पाहिजे असतो तिखट कमी, त्यावेळेस हे दोघं तिखट मिक्स करून वापरते, बेडगी मिरचीचं आणि खानदेशी गावरानी मिरचीचं. हे आपण प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक करून डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे वर्षभर आपण त्याचे वर्ष 2 वर्ष टिकू शकतात छान असं पॅक करून ठेवलं म्हणजे. काय वेळ आपल्याला वरून फोडणी घालण्यासाठी अख्ख्या मिरच्या लागतात किंवा मसाल्याच्या भाजीसाठी अख्ख्या मिरच्या.
जास्त दिवस ठेवले तर त्यांचा कलरही काळपट पडतो किंवा पांढरट पडतो. त्यासाठी आपण कलर टिकवून ठेवण्यासाठी आणि चवसाठी मी तेल लावून ठेवते. हाताने तेल चांगलं चोळून घ्यायचं आणि प्लास्टिकच्या पिशवीत भरून डब्यात, हवा बंद डब्यात ठेवायचं, म्हणजे कलर कायम असाच टिकून राहतो. ही एक ट्रिक सांगते तुम्हाला. आपण मिरच्या घेतल्या म्हणजे सगळीच वर्षभराची बेगमी करून ठेवायची असते. फोडणीसाठी असो, चटणीसाठी असो, मसाल्याची भाजी करतानाही आपण अख्खी मिरची भाजतो तळतो, तर तेल लावून ठेवून घ्यायची. त्याचप्रमाणे काही रेसिपींमध्ये आपल्याला चिली फ्लेक्सची गरज असते, तेही बाहेरून आणावी लागते. आपल्या घरात मिरची असली म्हणजे आपण पटकन करून ठेवतो. त्यालाही तेल लावून घ्यायचं मिरच्यांना, तर तेल लावून मिक्सरमध्ये तुकडे करून टाकून घ्यायचे आणि जाडसर भरड करून घ्यायची. बारीक पावडर असेल ती गाळून घ्यायची, फक्त जाड जाड आपण वापरायची, म्हणजे बाहेरून आपण पॅकेट आणायची गरज वाटत नाही. असं मिक्सरमधनं काढून घेतलं मी. मिक्सर एकसारखं फिरवायचं नाही, अगदी बटन चालू बंद चालू बंद करायचं, असं 2 ते 3 सेकंदात होते. बारीक राहिलं तर आपण चाळणीने गाळून घ्यायचे बारीक तिखट. असे जाडसर चिली फ्लेक्स घरच्या घरी तयार झालं. सगळी वर्षभराची बेगमी आपण करून ठेवली. लाल तिखट, चिली फ्लेक्स, फोडणीसाठी मिरची.